नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आजचा जो पाठ किंवा घटक पाहणार आहोत तो म्हणजे नोटा आणि नाणी यांची मोड हे कशा पद्धतीने होते किंवा किती नाणी कोणत्या नोटासाठी लागते हे आपण आजच्या या घटकामध्ये पाहणार आहोत. तर बेसिक पासून आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे. कशा पद्धतीने आपण नाणी दाखवलेली आहेत या व्हिडिओमध्ये ते तुम्ही आज पाहणार आहात. तर आपण सुरुवात करूयात. एक रुपया, या एक रुपयाची मोड म्हणजे किती रुपयाची नाणी लागतील किंवा किती पैसे लागतील हे आपण पाहूयात. तर पन्नास पैशांची दोन नाणी किंवा पंचवीस पैशांची चार नाणी हे एक रुपयाची मोड करण्यासाठी आपल्याला लागणार आहे. दहा रुपयाची मोड करण्यासाठी काय करणार? तर दहा रुपयाची मोड करण्यासाठी पाच रुपयाच्या दोन नोटा किंवा पाच रुपयाच्या दोन नाणी हे तुम्ही घेणार आहात. तर वीस रुपयाची नोट, वीस रुपयाची जी नोट आहे त्याची मोड कशी कराल? तर वीस रुपयाची जी मोड आहे ती पाच रुपयाच्या चार नोटा किंवा दहा रुपयाच्या दोन नोटा ह्या तुम्ही घेऊ शकता. पन्नास रुपयाची मोड कशी करू शकता? तर पन्नास रुपयाची मोड ही पाच रुपयाच्या दहा नोटा किंवा दहा रुपयाच्या पाच नोटा तुम्ही घेऊ शकता. किंवा तुम्ही असंही करू शकता, पाच रुपयाची काय करू शकता तुम्ही दहा नाणी सुद्धा घेऊ शकता. हे बघा, तुम्हाला चित्रामध्ये मी पूर्णपणे दाखवलेलं आहे, तुम्ही मोजू शकता. आता पुढं शंभर रुपयाची मोड आपल्याला करायची आहे. तर शंभर रुपयाची मोड आपण कशी कराल? तर पाच रुपयाचे जे वीस आहेत ते पाच रुपयाच्या वीस आपण काय करणार, नोटा घेणार, किंवा दहा रुपयाच्या काय करणार आपण दहा नोटा घेणार. तर हे जमत नसेल तर आपण काय करणार, पुढं पन्नास रुपयाच्या दोन नोटा घेणार आणि आपले शंभर रुपयाची मोड आपण अशा पद्धतीने करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.